येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामहं बंधयामी रक्ष माचल माचल असं म्हणत बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भाऊसुद्धा बहिणीला रक्षणाची ग्वाही देतो. तो रक्षाबंधन या दिवशी भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी अर्थातच रक्षासूत्र बांधणे हा एक शुभ संस्कार मानला जातो. भाऊ बहीण एकमेकांपासून कितीही लांब असली तरी बहीण भावाचं नातं दिवसेंदिवस घट्ट व्हावं, त्यांच्यातील प्रेम, जिव्हाळा आणि संवाद नेहमी टिकून राहावा यासाठीच तर दरवर्षी रक्षाबंधन हा उत्सव साजरा केला जातो. येत्या नऊ ऑगस्टला शनिवारी रक्षाबंधन हा उत्सव साजरा केला जाईल. रक्षाबंधन कशा प्रकारे साजरा करावा, भावासाठी ताट तयार करत असाल तर त्यामध्ये औक्षणाच्या ताटात काय काय असावं, कुठल्या वेळेत औक्षण करावं इत्यादी गोष्टींची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून बघूयात. मात्र त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला बहीण भावाच्या अतूट प्रेमाचा, अतूट नात्याचा सण अर्थातच रक्षाबंधन आपण साजरा करत असतो. यात बहीण भावाला राखी अर्थातच उजव्या हाताच्या मनगटावर रक्षासूत्र बांधते, जेणेकरून भावाला दीर्घायुष्य मिळेल आणि त्याचं सर्व काही चांगलं होईल. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या उजव्या हाताला राखी बांधणे हे शुभ मानलं जातं. वर्तमान जीवनातील कर्माचा हात मानल्या जाणाऱ्या उजव्या मनगटावर रक्षासूत्र बांधणं म्हणजेच भावाला दीर्घायुष्य लाभणं होय. पुरुष मंडळींच्या उजव्या हाताला राखी बांधणे किंवा रक्षासूत्र बांधणे हे धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हणतात की उजव्या हाताने केलेलं दानही देवाला पावतं आणि म्हणूनच पूजेमध्ये रक्षासूत्र किंवा यज्ञकंकण हे सुद्धा पुरुषांच्या उजव्या हातालाच बांधलं जातं. घरातील वडीलधारी मंडळी किंवा भावाला राखी बांधताना सर्वप्रथम औक्षण करावं व त्यानंतर उजव्या हाताच्या मनगटावर रक्षासूत्र बांधावं. रक्षाबंधन हा सण बहीण भावाचा सण म्हणून ओळखला जातो. मात्र तरीही मुलगी आपल्या वडिलांना, एक वहिनी दिराला, बहीण आपल्या आत्तेभावाला, मामे भावाला, मामाला यांना देखील राखी बांधू शकते. आई सुद्धा मुलाला राखी बांधते. तसेच आता त्रिकोणी चौकोनी कुटुंबाच्या संस्कृतीत जर कुटुंबात फक्त बहिणी असतील तर एक बहीण दुसऱ्या बहिणीला देखील राखी बांधते. औक्षणाचं ताट तयार करताना तांब्याचं किंवा पितळाचं ताट घेऊन त्यामध्ये औक्षणासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी त्या ताटात ठेवाव्या. त्यात सर्वप्रथम एक तुपाचा दिवा लावून घ्यावा. ताटात कुंकू आणि अक्षदा घ्याव्यात. कुंकू गुलाब पाणी किंवा मग दुधाची साय किंवा दूध ओतून ओला करून घ्यावा. अक्षता म्हणजे पांढरे तांदूळ घ्यावेत. लाल किंवा केसरी धागा असलेली राखी घ्यावी, कारण लाल किंवा केशरी रंगाची किंवा कुठलीही शुभ चिन्हांकित असणारी राखी ही अर्थपूर्ण राखी मानली जाते. बाजारात काही राख्या अशाही मिळतात की ज्यांना कुठल्याही प्रकारचा अर्थ नसतो. आपली संस्कृती ही सर्वश्रेष्ठ असून आपण मात्र पाश्चात्य संस्कृतीचे पुरस्कर्ते होत चाललो. प्लास्टिकच्या राख्या किंवा कार्टूनचे चित्र असलेल्या राख्या न घेता काहीतरी अर्थ असलेला रेशमी धागा रक्षासूत्र म्हणून तुम्ही मनगटावर बांधून घ्या.
बहिणीने भावासाठी राशीनुसार कुठली राखी बांधावी, तसेच भावाने बहिणीला गिफ्ट देताना कुठल्या राशीची बहीण आहे त्यानुसार कुठल्या प्रकारचं गिफ्ट द्यावं याचा एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचाही आपण लाभ घ्यावा. आपल्या घरातील लहान मुलांना राखीचे महत्त्व सांगताना या छोट्या छोट्या गोष्टींचं देखील महत्त्व समजावून सांगा. राखी बांधल्याने काय होतं ते समजावून सांगितल्यानंतर मुलं देखील तुमचं ऐकतील आणि बाजारात मिळणाऱ्या कोणत्याही चुकीच्या राख्यांचं अनुकरण करणार नाही. सर्वप्रथम राखीचे महत्त्व सांगताना राखी कशी घ्यावी हे देखील मुलांना समजावून सांगावं. औक्षणाच्या ताटात सोन्याचा एखादा दागिना, रुपयाचं नाणं ठेवून थोडी मिठाई जे उपलब्ध असेल ते ताटात ठेवावी. त्यानंतर औक्षण करून घ्यावं. औक्षण केल्यानंतर प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीला ओवाळणी म्हणून कुठल्या ना कुठल्या प्रकारची भेटवस्तू अथवा पैसे, साडी, कपडे यापैकी काहीही गिफ्ट देत असतो. काही ठिकाणी तर असेही पाहायला मिळते की जसं औक्षण केल्यानंतर भाऊ बहिणीला गिफ्ट देतो तसंच बहीण देखील तिच्या रक्षण करणाऱ्या भावाला काही ना काही भेटवस्तू देत असते. या पारंपरिक पद्धतीने रक्षाबंधन हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होतो. यंदा रक्षाबंधन हे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. तर मग शनिवारचा उपवास बऱ्याच जणांना असतो, त्यातल्या त्यात श्रावण महिना चालू आहे. बऱ्याच महिलांना श्रावणी शनिवारचे उपवास असतात. मग ताटात औक्षणासाठी उपवासाला चालणाऱ्या गोड वस्तूंचा समावेश करावा. सर्वप्रथम भावाला औक्षण करण्याआधी देवघरातील देवांचं औक्षण करावं. एक राखी देव्हाऱ्याला बांधली जाते व त्यानंतर घरातील वडील मंडळींसोबत रक्षाबंधन साजरं केलं जातं. सूर्यास्ताच्या वेळेला मात्र राखी बांधू नये, म्हणून दिवसभरात तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही भावाला तुमच्या राखी बांधू शकतात. शनिवारचा राहू काळ सकाळी नऊ वाजेपासून तर साडेदहा वाजेपर्यंत असणार आहे. त्या काळात तुम्ही राखी बांधणं टाळलं पाहिजे, कारण कुठलंही शुभकार्य या राहू काळात केलं जात नाही आणि म्हणूनच रक्षाबंधनासारखा सण देखील या राहू काळात साजरा केला जात नाही. तर आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेतले राखी कशा प्रकारची आणावी, सर्वप्रथम राखी कुणाला बांधावी आणि रक्षाबंधनाविषयी इतरही माहिती. तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.